नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
चैत्र शुद्ध नवमीला साजरा होणारा रामजन्मोत्सवचा सोहळा सर्वत्र उत्साह प्रेरणादायी पद्धतीने साजरा. संपूर्ण महाराष्ट्रात प्रख्यात असं palghar जिल्ह्यातील सर्वात मोठं सातपाटी येथील राममंदिरात चैत्र शुद्ध नवमीला साजरी होणारी रामनवमी हा एक अत्यंत पवित्र आणि उत्साहपूर्ण सण आहे. या दिवशी भगवान श्रीरामाचा जन्म झाला, म्हणून हा दिवस रामजन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. एकशे पन्नास वर्ष पूर्ण झालेलं हे श्रीराम मंदिर. या राम मंदिरात संत गाडगे महाराज, साने गुरुजी, स्वामी नित्यानंद महाराज, दादा महाराज यासारख्या पावन संतनी या राम मंदिरात रामनामाचा जप केला आहे. नवसाला पावणारा मारुती प्लेग सारख्या महामारीच्या वेळी संत गाडगे महाराजांनी राम सप्ताह सुरू केला. अशा पुरातन मंदिरात रामनवमीच्या दिवशी सातपाटी येथील मंदिरांमध्ये राम जन्माची कथा, भजन, कीर्तन, पूजार्चा आणि रामजन्माचा महाआरती यासारख्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. काही या ठिकाणी रथयात्रा काढली जाते, तर घरोघरी भगवान राम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांची पूजा करून नैवेद्य दाखवला जातो. शोभायात्रा, कीर्तन, धार्मिक प्रवचन, रामरक्षा स्तोत्र पठण यामुळे सणाला एक वेगळाच आध्यात्मिक रंग चढतो. लहान मुलं रामायणातील पात्रांच्या वेशभूषेत रॅलीमध्ये सहभागी होतात, त्यामुळे उत्सव आणखीच आकर्षक होतो. रामनवमीच्या दिवसापासून तीन दिवसाची जत्रा तर पूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. यावेळी मंदिराचे पुजारी सुमित जोशी यांनी याबद्दलची माहिती दिली आहे. वार्ताहर Shubham Patil, senior crime reporter, Palghar जिल्हा.
शेवटी स्त्री हट्ट, त्याच्या पुढे काही चालत नाही. त्यामुळे राजा दशरथ म्हणाला की चला, युद्धाला गेले आणि युद्धाला नुसता हट्ट करून कैकेयी गेलेली नव्हती, युद्धशास्त्रात निपुण होती. बरं, युद्ध सुरू असताना अचानक राजा दशरथाच्या रथाचं चाक गळून पडलं. मग आता रथच जर चालला नाही तर युद्ध करणार कसं, बाण सोडणार कसे? उंचावरून बाण सोडल्याशिवाय समोरच्या.